उचल ना. उचल ती का? उचल ती, जाऊ दे पटकन. मित्रांनो, आज आहे ना आपल्याला भुईमुग उपटायचं आहे. म्हणजे शेंगा उपटायला पण आल्या होत्या आणि आपल्याला मुरघासा आणण्यासाठी रस्ता पण करायचा होता. त्या हिशोबाने म्हटलं हा एवढा जो भुईमुग आहे तिकडे खालती जो हिरवा दिसतो तो नाही, हा एवढा वाढलेला आहे तो तो उपटून घेऊ, जेणेकरून मुरघासाचं ट्रॅक्टर आणायला आपल्याला एक घरी आणायला कुट्टी आणायला सोपं होऊन जाईल. मुरघासाच्या बॅग आपल्या इथं लावायचे, तर मशीन वगैरे रोटर वगैरे काढून घेऊ इकडं आणि इथं जागा थोडीशी प्लेन करून घेऊ आपण बरं का, जेणेकरून बॅग असं उभ्या राहतील त्या हिशोबानं. पण चला, तो आधी ना आपल्याला पहिले भुईमुग उपटून घ्यायचा, भुईमुग उपटून जागा कमी करून घेऊ. कुठं चालला? आ शाळेत चालला? बरं बरं, जा शाळेत. हा मित्रांनो, चला आता कालचं जिकडं भरणं बाकी होतं त्याला पलटी देऊन टाकू, जेणेकरून चांगलं ओलं होऊन जाईल. कारण का काल ओलं काय केलं नव्हतं, अनुषंगाने थोडंसं सुकायला लागलं आहे रान. जिकडं ओलं केलं होतं ते हिरवगार झालं आणि जे बाकी ओलं करत ते थोडं सुकलं आहे. पटकन ओलं करून घ्या आता, सिंगल पसरून देऊ आणि लाईट येईल 10-15 मिनटात, तर लाईट आल्यावर चालू करून देऊ. आता आज दिवसाची लाईट आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन घ्यायचं काम नाही, सोलरचा काही विषय नाही. मित्रांनो, आज लाईट आहे, लाईटवरती फुल प्रेशरमध्ये चाललं बरं का. काल उन्हामुळं जास्त ऊन काय जास्त नव्हतं, ढगाळ वातावरण होतं, त्याच्यामुळे जास्त काय उडत नव्हतं. आज बघा फुल प्रेशरनं पाणी झाले, जवळपास 7व्या ते 8व्या ओळीवर पाणी उडतं, एवढं फुल प्रेशर चालू बरं का आता. ठीक आहे, चला आज दिवसभर एवढं ओलं होऊन देऊ. आणि आपल्याला ना soyabean न्यायची आहे. आज खूप मुरघासाला माणसं येणार होते, पण काहीतरी झालं त्यांचा, दुसरं कुठं चालू वाटतं, तर आज नाही बोललो. तो जायला संध्याकाळी नंबर 3-4 वाजेनंतर येऊ म्हणे. मग मला नाही वाटत येतील म्हणून 3-4 वाजता, संध्याकाळीच नाही येणार ते, उद्याच येतील ते. तर बाकीचं आपलं soyabean पांगवायची, soyabean पांगवून तो काही ना पाणी पाजायचं, चारा पाण्याची वैरण करून घेऊ आपण आता. मित्रांनो, वरुण राजा पण खूप तापला बरं का. आपण इकडं कांद्याला स्प्रिंकलर चालू आपलं, किती ओलं झालं बघू, जास्त झालं तर बंद करून देऊ. चांगल्यापैकी ओलं झालं मित्रांनो, काही काही वेळ पाणी पण तुम्हाला लागले. ठीक आहे, चला अजून 15 मिनटं चालून देऊ, मग बंद करून टाकू. मित्रांनो, आपल्याला soyabean घेऊन जायची मार्केटला, तर ट्रॅक्टर जोडू, ट्रॉली जोडू, soyabean भरून घेऊन. ट्रॅक्टर डिझेल नाही, डब्बा घेतला, डिझेल होतो ट्रॅक्टरला एकदा, आणि soyabean जोडून घेऊन soyabean टाकून घेऊन जाऊ ट्रॉलीमध्ये.
चला मित्रांनो, टारली भरली आपली, जास्त काही नाही, 5-6 क्विंटल भरली आहे. त्या दिवशी जेव्हा मोजली आपण ओली ओली 10-10 क्विंटलच्या 9.5 क्विंटल बसली होती. आता एवढं माझ्या मते तेवढी तर बसणार नाही, अंदाज काय आहे ना एवढा परफेक्ट किती आहे, तर मार्केटला जाऊन बघू काय भाव जाते ते आणि किती बसते ते वजन तुम्हाला दाखवतो मी. चला जाऊ मार्केटला. मार्केट नाही म्हणजे आता सायगावला खळ्यावरती खाली करायचं आपल्याला, तिकडे जाऊ आपण. तर शिवा मागा लागला, शिवा नुकतं झोपेतून उठलाय, तर आता काय नेता नाही येतं, आपाकडे त्यांना नादी लावून देऊ आणि निघून जाऊ आपण.
चला मग आता ट्रॅक्टरवर निघालो आपण soyabean घेऊन. शरद भाऊची पण soyabean आहे, तो त्याच्या ट्रॅक्टरमध्ये घेतली, आपण आपल्या ट्रॅक्टरमध्ये जाऊया हळूहळू अंधफुलच्या नाही सायगावच्या दिशेने. सायगावला खाली करायची आपलं soyabean. जो अंध सायगावकडे आपण बरं का, ऊन खूप कडक आहे, soyabean नाही जाऊन आपल्याकडं घेऊन खाली करू पटकन. अर्ध काही लांब नाही, 10 किलोमीटर अंतर बस माझं रिटर्नचं, पटकन खाली करून घराकडे येऊ रिटर्न. इकडे शरद भाऊचा ट्रॅक्टर भरलाय, तो आणि आम्ही दोघं चाललो होता soyabean. त्याची पण soyabean आहे, त्याची थोडी माझी थोडी, दोघांची. म्हणून दोघं दोन ट्रॅक्टर घेऊन आता निघालो आपण सायगावकडं. मित्रांनो, सायगाव फाट्याच्या दिशेने आपण सायगावकडे चाललोय. सायगावच्या अंबादास सेंटर म्हणून एक व्यापारी आहे भुसार मार्केटचे, त्यांच्याकडे आपण चाललोय soyabean घेऊन. आता त्यांना दाखवू काय भाव घेता बघू, जर व्यवस्थित घेतली तर ठीक आहे, नाही गेली तर परत घरी घेऊन जाऊ.
चला आपले soyabean खाली करत काम चालू इकडं. ट्रॉलीवर करू, ट्रॉलीवर होते ऑलरेडी, वर करून soyabean खाली करतो. शरद भाऊ ट्रॅक्टर बाहेर उभा, आपला आला त्याचा खाली होऊन जाईल.
मित्रांनो, आपला पोपट झाला. जवळपास आपलं घरी जाऊन मोजली आपण soyabean, तेव्हा आपली ओली ओली बसली होती 9 क्विंटल 9.5 क्विंटल बसली होती, 9 9.5 पोते बसली होती. आत्ताच्या हिशोबाने जर काटा बघायला गेलं तर ती 4 4.5 क्विंटल बसते. जवळपास निम्मी soyabean वाढली आपली, एवढ्या घट बसली soyabean ला. अवघड आहे, ओलीचा आणि वाळ्याचा खूप फरक पडतो बरं का. चला आपला ट्रॅक्टर खाली झाला, काटा गेला, एमटी काटा का थांबवला आपण. तिकडे शरद भाऊचा ट्रॅक्टर खाली होतो बघ गाडीमध्ये, याच्यामध्ये शेडमध्ये. दिसेल का नाही? हा दिसेल थोडं, तिकडे खाली होतं, खाली झाला की पावती वगैरे करू आणि निघू घराकडे.
आवरलेत पावती वगैरे आवरली, जाऊ घराकडे आता. ट्रॅक्टर लावला इकडे रोडला, निघू घरी आता. 4:15 वाजले.
चला आता जाऊ घराकडे. ट्रॅक्टर आपला घेतलाय, शरद भाऊ ट्रॅक्टर पाठीमागे चाललो आता हळूहळू घराकडे. 10 ते 15 मिनिटात आपण घरी पोहोचू. मग कशी जेव्हा आपण आलो होतो तेव्हा गेट ओपन होतं बरं का, आता आलो तर गेट बंद आहे. आता गेट उघडायची वाट बघू, गाडी आली गेट उघडल, मग जाऊ आपण घराकडे. चला गाडी गेली, गेट उघडला, आता जाऊ घराकडे आपण.
मित्रांनो, संध्याकाळची वेळ झाली, सूर्य मावळतीला गेला बरं का. आणि आपण गाईंना वरती बांधून दिलं होतं आणि आपल्याला गाईंना कुट्टी करायची होती बरं का. मग कुट्टी काय वावरातून मका तोडून घेऊ आणि गाईंना कुट्टी करून खायला घालू बरं का. कारण संध्याकाळची वेळ होऊन गेली, गाईंची वैरणीची वेळ झाली, पण उशीर झाला आपल्याला. तर आता पटकन बुट्ट्या खुडू आणि मुरघास करून ठेवू गाईला खायला. गाई कुट्टीची वाट पाहता मित्रांनो, इंजन चालू करू, मका आणून ठेवली. आपलं बघा हा हिंड फिरा गेला तर फिरायला काकाच्या घरी, तिकडून आला फिरत फिरत, काहीतरी खायला घेऊन आला तिकडून बरं का. ठीक आहे, चला उशीर खूप झाला आहे, गाई वाट बघताय, पटकन कुट्टी करून गायला खायला टाकून देऊ आपण. झालं काय झालं तुला? ताप आला? शंभूड येतो? सर्दी झाली तुला? बरं चालतो फिरायला मग गाडीवर. हां इकडे माझ्याकडे बाय, फिरायला येतं गाडीवर. हा गॅसला लाव गाडी तू बेट्या. पेटलं का? पेटलं पेटलं. असं उद्योग नाही करायचे बरं का, उद्योग नाही करायचे असे. मित्रांनो, शिवाला ना ताप सर्दी खोकला जास्त जाम झालाय, तर त्याला दवाखान्यात टोचून आणू, इंजेक्शन घेऊन. दवाखान्यात जायचं जायचं, चला जाऊ आपण मग आता. चल बसा गाडीवर, बसा गाडीवर, चला. हो चला घेऊन सायकल जाऊन टोचून आणून त्याला इंजेक्शन. इंजेक्शन नाही ना डॉक्टर, औषध वगैरे देईल, औषध वगैरे घेऊन. मित्रांनो, अंधार पडत चाललाय, शिवान मी चाललो दवाखान्यामध्ये बरं का. गाडीला हवा नव्हती, पप्पाच्या घरी हवा मारली, तिथं ना टायरचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पंचर वगैरे काही नाही, पण मग वाटतं रिंगीतून हवा जाते, ट्यूबलेस टायर आहे, त्यामुळे प्रॉब्लेम होत देता येते. ठीक आहे, चला दवाखान्यावरू आणि परत घरी येऊ लवकर. चला अंधार पडायला लागलाय, तर या शिवान आम्ही दोघं एकटेच चाललोय, जाऊ दवाखाना घेऊन त्याला. मग आता सायगाव नारखेडा गेटवर थांबलो होतो आपण, गाडीमुळं बंद होतं गेट, गाडी आली आता, गेट उघडला की जाऊ आपण सायगाव दवाखान्यामध्ये. छोटी गाडी, शिवा गाडीला बाय बाय करतो बरं का. काय कोणी अंधारात त्याला कोण दिसतं काय माहिती. ठीक आहे, चला जाऊ दवाखान्यात. सायगाववर दवाखाना केला आपण आणि हलक्याच्या पावसाला सुरुवात झाली इकडे सायगावला, तर साईडला थांबून घेतला आपण, कारण विजा पण चमका लागलाय, तर पाऊस थोडा शांत होई पण थांबून घेऊ, पाऊस बंद झाला तर मग जाऊ, कारण शिवासोबत आपल्या तर ओला विला झाला तर परत प्रॉब्लेम आहे, कारण पहिले ऑलरेडी त्याला सर्दी आहे, तर थांबून घेऊ थोडा वेळ. मित्रांनो, चांगला पाऊस होऊन गेला बरं का रोडला. चला हळूहळू जाऊ घराकडे. आता पाऊस बंद झाला आहे, तोपर्यंत घरी पोहोचलं पाहिजे. शिवान तो झोपला होता, झोपेतून उठवलं झालं आपण, आता जाऊ घराकडे बरं का. मित्रांनो, नुकताच गेट उघडलं बरं का, त्याच्यामुळे बरं झालं, नाही तर पावसामुळं परत टाइमपास करत थांबला होता, ओला होत थांबावं लागलं असं. आता नारखेड्यावर मार्गे जाऊ आपण, कारण इकडनं मधून रस्ता जो आहे तो. मित्रांनो, सायगावला पाणी वाहत होतं आणि इकडे बघा नारखेडा रोडला आपण नारखेड्यात आलो आहे, इकडं पूर्ण कोरडं फटाके, थेंबर पाऊस नाही बरं का. चला मित्रांनो, या छोट्याशा ब्लॉग इथं थांबू, कारण की आपली मोबाईलची बॅटरी उतरून गेली, फोन स्विच ऑफ होऊन दिला आता.